जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
घरबांधणी परवानगीचे महसूल विभागाकडे देण्यात आलेले अधिकार पुन्हा ग्रामपंचायतीकडे देण्यात आले. महसूलकडे परवानगीचे अधिकार दिल्याने अनेक अडचणी निर्माण झाल्या होत्या. मात्र आता हा प्रश्न निकाली लागल्याने रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन्ही जिल्ह्यांना याचा फायदा होणार आहे. आमदार वैभव नाईक यांनी याबाबत विशेष पाठपुरावा केला होता.
2015 मध्ये शासनाने निश्चित केलेल्या धोरणानुसार प्रादेशिक योजना नसलेल्या क्षेत्रात घरबांधणीचे अधिकार ग्रामपंचायतांना देण्यात आले होते. तर ज्या जिल्ह्याच्या प्रादेशिक योजना आहेत अशा जिल्ह्यांमध्ये घरबांधणीसाठी गावठण क्षेत्रात ग्रामपंचायतना तर उर्वरित क्षेत्रात असे अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना म्हणजेच महसूल विभागाला देण्यात आले होते. विशेष म्हणजे रत्नागिरी व सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी प्रादेशिक योजना 1988 पासून अंमलात आलेली आहे. मात्र या जिल्ह्यांमध्ये गावठण क्षेत्र घोषित करण्यात आलेले नाही. त्यामुळे गावठण क्षेत्र नसलेल्या व नियोजन प्राधिकरण नसलेल्या ठिकाणी नोव्हेंबर 2015 पासून घरबांधणीसाठी परवानगी देण्याचे अधिकार हे महसूल विभागाकडे गेले. मुळात शासनाने ग्रामीण भागात घरबांधणीत बिनशेती अट शिथिल केली, पण ही परवानगीच महसूल विभागाकडे गेल्याने बिनशेतीच्या कागदपत्रांपेक्षा अधिक कागदपत्रे गोळा करणे सर्वसामान्यांना शक्य होत नव्हते. त्यामुळे अनेक घरे बांधणीची कामे रखडली होती. घरबांधणी परवानगीचे अधिकार हे पुन्हा ग्रामपंचायतीकडे देण्यात यावेत अशी मागणी सर्वसामान्यांतून जोर धरत होती. त्यानुसार आमदार वैभव नाईक, आमदार नितेश राणे यांनीही याबाबत शासन स्तरावर पाठपुरावा केला होता. मात्र आमदार वैभव नाईक यांनी ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांच्याकडे सतत पाठपुरावा सुरू केला. लवकरच शासनाकडून याबाबत धोरण निश्चित होईल असा विश्वासही आमदार वैभव नाईक यांनी व्यक्त केला होता. त्यानुसार रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग दोन जिल्ह्यांमध्ये भौगोलिक परिस्थितीचा विचार करून या दोन्ही जिल्ह्यात नियोजन प्राधिकरण नसलेल्या ठिकाणी बांधकाम परवानगी व दुरुस्ती परवानगी देण्याच्या अधिकारात सुधारणा करण्याचे धोरण शासनाने निश्चित केलंय. गावठण क्षेत्रात घरबांधणीचे अधिकार यापूर्वीच ग्रामपंचायतींना होते. आता नियोजन प्राधिकरण नसलेल्या ठिकाणी हे अधिकार ग्रामपंचायतीकडे आले आहेत. फक्त नियोजन प्राधिकरण असलेल्या ग्रामपंचायतीच्या ठिकाणी असे अधिकार ग्रामपंचायतीकडे नसतील. या धोरणानुसार संबंधित ग्रामपंचायतींना त्यांचे अधिकार क्षेत्रातील जमिनीवर प्रचलित नियमावलीनुसार बांधकाम परवानगी देण्याचे अधिकार असणार आहेत. बांधकाम परवानगी देण्यापूर्वी जेथे आवश्यक आहेत त्या ठिकाणी बिनशेती परवानगी, रेखांकन परवानगी, जमिनी उपविभागणी सध्याच्या प्रचलित कार्यपद्धतीनुसार करून घेणे आवश्यक असणार आहे. तसेच नियोजन प्राधिकरण म्हणून सर्व प्रशासकीय बाबी, लेखापरीक्षण इत्यादींची पूर्तता ग्रामपंचायतींना लागू असलेल्या प्रचलित कायद्यानुसार करायची आहे. या नवीन धोरणाची अंमलबजावणीही 28 नोव्हेंबरपासून करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. त्यामुळे गेल्या 3 वर्षांपासून अडकून असलेल्या घरबांधणी परवानग्या आता मार्गी लागणार आहेत. आवश्यक बाबींची पूर्तता करून हे धोरण निश्चित करण्यात आल्याने जिल्हावासीय घरबांधणीच्या अटीतून मुक्त झाल्याचे समाधान असल्याची प्रतिक्रिया आमदार वैभव नाईक यांनी व्यक्त केली.